पहलगाममधील आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसलेले अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रात येऊन फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी भाजप प्रवेश करतील, संजय राऊतांचा घणाघाती प्रहार. पहलगाममध्ये आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसणारे अतिरेकी अजूनही सापडले नाहीत. ते जेव्हा सापडतील ते 5 ते 6 अतिरेकी महाराष्ट्रात येतील आणि devendrafadnavis यांच्या वर्षा निवासस्थानी भाजपमध्ये प्रवेश करतील. ते अजून सापडलेले नसल्याने मला त्याची भीती वाटत असल्याचा घणाघाती प्रहार शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. जे भाजपमध्ये गेले आहे तेच भाजपचे कॅरेक्टर असल्याचा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये ज्या शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांवर भाजपकडून गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, सलीम कुत्ता प्रकरणावरून सुधाकर बडगुजरांसारख्या नेत्यावर देशद्रोहाचा आरोप करण्यात आला होता, त्या सगळ्यांनी भाजप प्रवेश केला आहे. बँक घोटाळ्यातील संशयित असलेल्या माजी आमदार अपूर्व हिरे यांनी सुद्धा भाजप प्रवेश केला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी आज भाजपवर कडाडून हल्ला चढवला आहे आणि ते म्हणाले की भारतीय जनता पार्टी पक्ष आता दाऊद इब्राहिमला सुद्धा पक्षामध्ये घेऊ शकतो. 4 दिवसांपूर्वी नाशिक पोलिसांनी आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले होते. नाशिकमधील एक व्यक्ती समाज माध्यमांवर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, ब्लॅकमेल केलं जातं, त्या बदल्यात बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागणी केली जाते, शिवसैनिकांनी जाऊन मग घरात घुसून धक्काबुक्की केली जाते असं म्हणता, तर मग ते भारतीय जनता पक्षाने सुद्धा केलं आहे असंही त्यांनी म्हटलं आहे.
नुसतं गंमत आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं. एक तुम्हाला मी क्रम सांगतो. 4 दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला. सुनील बागुल, मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी. गुन्हा का? नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते. हा, त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. हे भारतीय जनता पक्षाने सुद्धा केलंय त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत, इतर पक्षाने सुद्धा केलेलं आहे. हे नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचारा. हा काही 307 वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाहीये हा. विनयभंग 307, हा खुनाचा प्रयत्न, खून. पोलिसांनी या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले.
हा अत्यंत गंभीर स्वरूपात खुनाचा प्रयत्न, रॉबरी, अमुक तमुक. आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि 4 दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. म्हणजे भाजपच्या भाषेत तिकडे गुन्हेगार फरार झाले. पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत ते झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, हे भाजपमध्ये हे 4 ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर जे फरारी आहेत ते सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार? हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत, आता तुम्ही त्यांना काय काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून 100च्या वर लोक नाशिकच्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. devendrafadnaviसांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे. आहे का हिंमत? अशा पद्धतीने एक दिवस पहलगाम मधले जे अतिरेकी आहेत 4, ते सापडत नाहीये. 26 जणांची हत्या केली, त्यातले अनेक आमच्या महाराष्ट्रातले आहेत. हे 5-6 अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील, वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील, आपल्याला कळणार नाही. कुठे गेले सापडत नाहीत, भाजपमध्ये गेले. ही भाजपचं कॅरेक्टर. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय, हे कसे गेले म्हणून, हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं, हा प्रश्न विचारा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.